अनन्या, हे गुढीवर तांब्या उलट्या का ठेवतात ग?
तुम्ही एवढे इंजिनियर आहात ना, मग सरळ ठेवून दाखवा.
घरातली सगळी कामं करायचा काय मीच ठेका घेतलाय का? सकाळी उठल्यापासून धुणं धुवायची, भांडी घासायची, सगळ्यांचं आवरायचं. ओ मी काय म्हणत्या?
अगं मी कामावर दिवसभर कटाळून येतो या, मला फ्रेश तर होऊ दे. का आल्या आल्या लगेच भांडायला चालूच.
मी पण एकटीच असत्या, मला पण कामं करून कंटाळा येतो. मी फ्रेश व्हायचं नाही का?
तू फ्रेश कशी होत्यास?
तुमच्याशी भांडल्यावर.
वातावरण चेंज.
ए काय बघाले, जा पहिला मेकअप दोन ये जा.
हॅ, तू जा आधी, ब्राईटनेस वाढवून ये.
वहिनी, ओ वहिनी.
बोला की भाऊजी.
घरातली साखर संपल्या, आईने साखर मागितल्या.
अहो भाऊजी, आमच्या पण घरातली साखर आजच संपल्या हो.
अगं किती खोटं बोलतीस, तुझी जीभ झडून जाईल की. आजच सकाळी 5 किलो साखर आणलो की. जा जा साखर, कंजूस बाई कुठली. हं?
नुसतं गोड गोड बोलून फसवलंय. लग्नाच्या अगोदर म्हणलं ऑटोमॅटिक गॅस आहे, ऑटोमॅटिक हे आहे ते आहे, पण आल्यावर कळलंय फुकारीनं फुकावं लागतंय दिवसभर.
सोचता हूँ कि मेरी आंखों ने क्यों सजाए थे प्यार के सपने.
अहो तुम्ही रोज बीट खात जावा.
का बर?
अहो बीट खाल्लं की रक्त वाढतंय आणि रक्त शुद्ध पण होतंय.
हा, म्हणजे तुला आता रक्त पण हाय क्वालिटीचं पाहिजे का प्यायला? मारल्यावर ज्याच्या पण तोंडातून आवाज निघल त्यानं गेम हरलं.
ओके ठीक आहे, आता माझी बारी.
हरलो मी, हरलो, तू जिंकलीस. अभिनंदन, अभिनंदन की अभिनंदन.
मी लहान होतो त्यावेळेस आईच्या मैत्रिणी घरी यायच्या आणि म्हणायच्या, किती शांत आणि गुणी आहे तुझा मुलगा. मग आई त्यांना म्हणायची, हा 4 दिवस नेऊन बघ तुझ्याकडे कस काय. आता काल माझ्या बायकोच्या मैत्रिणी आल्या होत्या, तर बायकोच्या मैत्रिणी बायकोला म्हणायला, किती नवरा छान आहे ग तुझा, किती किती गुणी आहे तुझा नवरा. पण बायकोच्या तोंडात एकदा पण निघलं नाही. 4 दिवस ठेवून बघा, शेवटी आई ती आईच असते हो.
आई ग, लय थकले आज काम करून करून, वैताग आला नुसता घरचं काम करून करून.
सुनी, एक ग्लास पाणी दे ग.
मी का तुमची मोलकरी नाही? घरचं काम करून करून मला वैताग आले. घ्या तुमचं तुम्ही जाऊन उठून.
अगं तुला काटा पदराची साडी पाहिजे म्हणाल तीस नाही? मी काय म्हणाल तो, तुला 10,000ची पैठणी साडीच घ्यावं.
अहो, आज मला एक ड्रेस ऑर्डर करायचे, पैसे द्या.
काल साडी, आज ड्रेस, रोज रोज काहीतरी मागवायचं. एका दिवस नाही मागवलं तर जमत नाही का? रोजची किटकिट नुसती. जा, जेवण बनव.
काय हो, रोज रोज जेवण करायचं? एखाद्या दिवशी जेवण केलं नाही तर जमत नाही का?
या जीवाची झाली दैना, रातीला मला झोपच.